सर्वांना असं स्ने जाऊ प्रथमतः आपला अमूल्य वेळ देऊन इथे उपस्थित असणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांचे संभाजी ब्रिगेडच्या वतीने मी स्वागत करतो <coughs> माझ्यासोबत आज संभाजी ब्रिगेडचे पुणे शहर उपाध्यक्ष वैभव शिंदे उपस्थित आहेत आणि मी स्वतः प्रदीप कंसे संभाजी ब्रिगेड प्रदेश संघटक आजची पत्रकार परिषद घेण्यामागचा विषय असा आहे ही गेल्या एक महिनाभरात काही घडामोडी पुणे शहर आणि नागपूर येथे घडलेले आहेत आणि संबंधित व्यक्तीवर गुन्हे दाखल होण्याचे अर्ज करूनही संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल झालेला नाही तर तो विषय काय आहे आणि या अनुषंगाने अनेक प्रश्न उपस्थित राहतात तर त्याची उत्तर महाराष्ट्राला मिळणं अपेक्षित आहे त्या विषयाला अनुसरून आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे जे अर्ज आणि ज्या तक्रारी गेलेले आहेत त्या तक्रारी जाण्यामध्ये सर्वात जवळचा विषय असेल तर महाराष्ट्रामध्ये मारे, महाराष्ट्र सरकारनं बहुजन विद्यार्थ्यांचं बहुजन समाजाचं सामाजिक शिक्षण आणि आर्थिक विकास व्हावा यासाठी काही संस्थांची निर्मिती केली आहे ज्याच्यामध्ये बारटे आहे सारथी आहे आणि महाज्योती आहे ह्या संस्थांच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सर्व परीक्षा देऊन त्यांना मोफत स्पर्धा परीक्षांचं प्रशिक्षण दिलं जातं त्यांना विद्यावेतन दिलं जातं अशा ह्या संस्थांच्या मार्फत काम होणाऱ्या संस्थांना आमच्या मर्जीतील क्लासेस चालकांना ही टेंडर मिळावीत विद्यावेतन मिळणाऱ्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या मिळणाऱ्या विद्यावेतन निम्मा भाग आम्हाला मिळावा अशा प्रकारच्या खंडण्या मागितल्या जात आहेत अशा तक्रारी झालेल्या आहेत आम्ही पुरावे बोलतोय दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील काही महाज्योतीच्या विद्यार्थ्यांनी देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांना विद्यार्थी संघटनेच्या नावावर संघटित गुन्हेगारी करणारा स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशनचा महेश गुरबुडे याच्यावर फर्जदारी कारवाई करण्याबाबत विनंती अर्ज लिहिलेला आहे त्यामध्ये जवळपास त्या, त्या महाज्योतीमधील आठ ते दहा विद्यार्थ्यांनी त्याच्या खाली त्यांच्या सह आहेत नमूद केलेला आहे की हा महेश गुरबुडे महाज्योतीच्या आयच्या संस्थेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रशिक्षणाची सोय होत असताना विद्यार्थ्यांना हे धमक्या देतात की तुम्ही प्रशिक्षणाला जाऊ नका दुसरीकडे हे संबंधित सामाजिक न्याय मंत्र्यांना भेटतात आणि सामाजिक न्याय मंत्र्यांना भेटून त्यांच्या फोटो क्लासेस पुण चालकांना दाखवतात आणि चारे चारे तुम्ही पूर्णपणे बॅच करत नसताना विद्यार्थी अपसेट असताना पूर्णपणे तुम्ही जे काही टेंडरमधील रक्कम आहे ती उचलता आणि तिकडे विद्यार्थ्यांना सांगतात की तुम्ही उपस्थित राहू नका आणि दुसरीकडे तुम्हाला मिळणारं जे विद्यावेतन आहे त्यातील निम्म विद्यावेतन आम्हाला मिळावं अशा प्रकारच्या हा काम येणारा महेश गरबुडे ह्याच्यावर काल महाज्योतीनं पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी एक आदेश करून समिती गठीत केलेली आहे ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की महाज्योती संस्थेमार्फत पर स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येतो सदर प्रशिक्षणात विद्यार्थी प्रशिक्षणास गैरहजर असतात व प्रशिक्षण संस्थांमार्फत मार्फत हजेरी सादर करण्यात येते अशा स्वरूपाची तक्रार या कार्यालयास प्राप्त झालेली आहे तसेच विद्यार्थ्यांनी काही विद्यार्थी संघटना या विद्यार्थ्यांना विद्यावेतनातील रकमेची मागणी करीत असून प्रशिक्षण संस्थाकडून देखील रक्कम घेतली असल्याची तक्रार कार्यालयास प्राप्त झालेली आहे तरी उपरोक्त तक्रारीची चौकशी करण्यासाठी खालीलप्रमाणे चौकशी समिती गठीत करण्यात येत आहे त्याच्यामध्ये अधिकारी आहेत प्रशांत वावगे मुख्य लेखाधिकारी महाज्योती नागपूर कुणाल शिरसाठे प्रकल्प संचालक महाज्योती नागपूर आणि विकास गड पाहिले प्रकल्प व्यवस्थापक महाज्योती नागपूर या तीन अधिकाऱ्यांची समिती गठन करून चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि त्या चौकशांती नागपूरच्या ना महाज्योतीचे प्रकल्प संचालक कुणाल साठे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक बजाजनगर पोलीस स्टेशन येथे महेश गरबुडे या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यासाठी विनंती अर्ज लिहिलेला आहे त्यात त्यांनी अशी तक्रार केलेली आहे की स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशनच्या नावाखाली शिवाजीनगर गावकरी इथे राहणार हा व्यक्ती शुभम सर अकादमी या संस्थेला निविदा प्रक्रियेत पात्र करावे आणि त्यांना ते, ते टेंडर मिळावं तसेच काही पैसे मिळावेत अशी मागणी करतो खंडणीची त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून त्यांनी हे विनंती अर्ज लिहिलेला वीस एक दोन हजार पंचवीस रोजी या दोन तक्रारी आहेत विद्यार्थ्यांची तक्रार आहे आणि एक महाज्योतीच्या संचालक आणि तक्रार आहे प्रकल्प संचालक की एवढे दोन लोकांनी तक्रार करून सुद्धा आज रोजी महेश बोरबुडे या व्यक्तीवरती गुन्हा दाखल का झालेला नाही आम्हाला काय प्रश्न पडतात की ज्या पद्धतीने आपल्या हस्तकांना आताशी धरून अनेक क्षेत्रामध्ये हे जे काही टोळ्या तयार केलेल्या जात आहेत तर विद्यार्थी आणि सामाजिक संस्था सा शासकीय संस्था आणि क्लासेस चालकांना खंडणी मागणाऱ्या टोळ्या महाराष्ट्रात तयार करणारा परत कोण एक आका तयार होऊ नये म्हणून वेळेच्या व्यवस्थेला त्रास देणाऱ्या ज्या काही टोळ्या तयार केल्या जात आहेत यांचं चौकशी केली पाहिजे महेश गरगुडे विरोधात दोन तक्रार अर्ज जाऊन त्याच्यावर आजपर्यंत गुन्हा दाखल झाला नाही शासकीय अधिकाऱ्यांना खंडणी मागितल्याची तक्रार शासकीय अधिकाऱ्यांनी करून सुद्धा त्याच्यावर तक्रार दाखल होत नाही मग ह्याच्या पाठीमागे नक्की कोणता महेश गरबुडे आम्ही ज्यावेळेस माहिती घेतली तेव्हा आम्हालापर्यंत अशी काही माहिती आलेली आहे हा महेश गरबुडे दोन हजार चोवीस रोजी धनंजय मुंडे यांचा जो काही मेळावा झाला पुण्यामध्ये बालगंधर्व मध्ये यामध्ये यानं भाषण केलेलं आहे त्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी परळीतील जे काही विद्यार्थी आहेत त्यांना मतदाना दिवशी इथून बसेस न परलेला नाही लोकसभा असेल किंवा विधानसभेच्या निवडणूक असतील त्याचं काम सुद्धा या महेश गरबुडेनं केलेलं आहे आणि वडोगोद्रीमध्ये जे काही आंदोलन लक्ष्मण हाकेने पुकारलं होतं त्या आंदोलनामध्ये हा महेश गरबोडे हा लक्ष्मण हाकेंसोबत पाहायला गेलेला आहे आणि ज्यावेळेस सामाजिक न्याय मंत्री विजय वडेटिवार होते त्यात लक्ष्मण हाकेसोबत हा महेश गरबुडे बसतो त्याच्या मागे बाळासाहेब सामक आहेत म्हणजे धनंजय मुंडेसाठी काम करणारा बाळासाहेब सानपा आणि लक्ष्मी नाके सोबत दिसणार आमेश गरबुडे त्याच्या मागे यांची ताकद आहे का त्याच्यावर गुन्हा का दाखल होत नाही की यांची लिंक काय आहे आणि हा राजरसपणे जर अधिकारी संस्थांना खंडने मागत असेल मुलींना धमकवत असेल तर मुलींवर अत्याचार राहण्या होण्याची आपण वाट बघणार आहोत का इथं विद्यार्थ्यांना एक्स्ट्रक्शन केलं जातं त्यांना धमक्या दिल्या जातात त्यांच्याकडून जाता। खंडने मागितल्या जातात त्यांना जे विद्यावेतन मिळते त्यातील निम्न विद्यावेतन राजरुसपणे मागत असेल त्याच्यावर गुन्हा का दाखल होत नाही ह्याच्या पाठीमागे नाही कोणता काय आणि कोणती शक्ती आहे की आम्हाला कळावी महाराष्ट्राच्या समोरावी आमचं पोलीस प्रशासनाला विनंती आहे याच्या काही दोन तक्रारी वीस एक दोन हजार पंचवीसला नागपूरमध्ये जे प्ले प्ले अधिकारी आहेत आपले प्रकल्प अधिकारी कुणाल शिरसाठे यांनी एक दाखल केलेले आणि ते महाज्योतीच्या पुण्यातील विद्यार्थ्यांनी त्याच्यावरती तक्रार अर्ज मुख्यमंत्र्यांना लिहिलेला आहे आणि त्याचे काही स्क्रीनशॉट पण घरबुडून ते पाठवलेले आहेत बघा शुभम अकॅडमी जी आहे शुभम सर अकॅडमी हिला ते काम मिळावं म्हणून त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज केलेले आहेत संबंधित अधिकाऱ्यांना त्याचे स्क्रीनशॉट सुद्धा त्यांनी त्याच्यासोबत जोडलेले आहेत तक्रारीसोबत अशा एवढ्या तक्रारी असतानाही त्याच्यावर गुन्हा का दाखल होत नाही तर आम्हाला असा संशय आहे याच्या पाठीमाग कोणतरी मोठा काय आणि संबंधित आपल्या मर्जीतील लोकांना म्हणजे दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये धनंजय मुंडे यांच्याकडे सामाजिक न्याय होतं तर त्यांच्या माध्यमातून बार्टीमध्ये काय संबंधित त्यांच्या मर्जीतील अधिकारी सुद्धा भरल्याचं आज आमच्या कानावर आहे तर संबंधित सर्व या प्रकरणाची चौकशी केली जावी आणि पुण्यामधील संस्थाच्या शासकीय संस्था ज्या आहेत त्याच्यानंतर खासगी क्लासेस चालक आहेत त्यांना ज्या प्रकारे ब्लॅकमेलिंग सुरू आहे आणि ज्या प्रकारे त्यांना त्रास देण्याचं सुरू आहे तसंच त्या संस्थांच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना शिकवलं जातं त्या विद्यार्थ्यांकडून जी काय खंडणी प्रकारची रक्कम विद्या वेतनात पैसे मागितले जातात त्याची पूर्ण चौकशी वाहून आणि विद्या जो महेश गरबुड आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करून चौकशी करून त्याच्या पाठीमागे नक्की कोणत्या शक्य आहेत त्याची ते। एक माहिती समोर यावी अशी आमची विनंती नाही ना प्रत्येक ऍक्टिव्हिटी मध्ये त्याची उपस्थिती दिसत आहे म्हणजे लक्ष्मण नाकेंचं आंदोलन असेल त्याच्यामध्ये तो उपस्थित आहे धनंजय मुंडे मेळाव्यामध्ये तो भाषण करतो म्हणजे भाषण करायला तर मेळाव्यामध्ये आपण कोणालाही देत नाही लक्षात घ्या संबंधित आता तो कार्यकर्ता जवळचा असेल म्हणूनच चांगले त्याचे संबंध असतील परिचयाचा असेल म्हणून त्याला भाषण करायला दिलं त्याच्यानंतर एवढी मोठी जबाबदारी विद्यार्थ्यांना जे इथं स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे परळीतील विद्यार्थी जे मतदार आहेत त्यांना येथून बस ठरवून तिकडे परळीला आणण्याचं जर नियोजन हो त्याच्यावर दिलं जात असेल आणि अनेक अशा गोष्टी आहेत ज्या काही खासगी क्लासेस चालकांना त्यांनी खंडण्या मागितलेल्या आहेत त्यांना काही हे केलेलं आहे काय भीतीपुटे खाजगी संस्था चालक पुढे येत नाहीत समोर येत नाही पण त्यांचे जे काही आर्थिक व्यवहार आहेत म्हणजे

हे त्याच्या सहकारी संस्थेतील असतील त्यांची माहिती नाही घेतली तो अध्यक्षच आहे ना शेवटी काय बेंद्रे पाटील कांबळेची चौकशी काय करायची अध्यक्ष महेश गरबोडे त्याच्यावर गुन्हा दाखल आहे ना महेश गरबुडे लक्षात घ्या महेश गरबोडीची चौकशी केली ना, ना? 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 ना संबंधित जे काय रॅकेट आहे ते सगळ्या समोर येईल नाव आहे मागणी काय महेश गरबोडीवरती गुन्हा दाखल व्हावा आणि संबंधित जे काय रॅकेट आहे त्याला पाठीशी घालणार त्याला समर्थन करणार त्याच्या पाठीशी उभं राहणार त्याच्यावर गुन्हा का दाखल होत नाही त्याच्या मागे कुठली शकते आम्ही काय त्याच्या सोबतच्या सहकारी पदाधिकारी राजकीय पक्षांचे बरोबर आणि त्याचे काही सामाजिक संघटनेचे जे कोणी हो असतील ना संबंधित सर्वांवरती कारवाई शंभर टक्के करू द्या ना हे त्यांचे संबंध काय असतील आर्थिक संबंध असतील काय संबंध असतील ते तपासावेत तुम्ही मागणी करत काय म्हणताय घरगुडी बरोबर ते पण नाव येऊ गरबोड्या अध्यक्षच साहित्य संस्थेचा गरबोडीची चौकशी झाल्यानंतर गर सोबत असणाऱ्या सर्वांची चौकशी होणार आहे ना त्याच्या गुन्हा तरी दाखल वैयक्तिक असा काय आमचा हेतू इंटेन्शन नाही एक लक्षात घ्या आमच्याकडे काय दोन तक्रार आहेत संबंधी ज्यावेळेस आमच्या हातामध्ये काहीतरी ऑथेंटिक येत असेल त्यावेळेसच आम्ही बोलू शकतो आमच्याकडे पुरावे नसतील तर आम्ही कसं बोलणार कोणत्या पर्वाच्या आधारे बोलणार आज त्याच्या विरोधात बोल आमचा सिंपल सवाल आहे त्याच्यावरती दोन तक्रारीचे अर्ज आहेत एक तर स्वतः शासकीय अधिकाऱ्यांनी तक्रार दिलेली आहे आणि आहे इथल्या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांनी डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे एवढा असूनही त्याच्या अजून गुन्हा दाखल झालेला दा नाही आमचा सिंपल सवाल आहे गुन्हा का दाखल होत नाही त्याच्या पाठीमागे कोणत्या शकते त्या रिसर्च करायचं काम आता प्रशासनाच आमच्या आता गरबड्याची माहिती मिळाली आम्ही पोलीस प्रशासन सीआय थोडी सगळी माहिती देत असते आमच्याकडे नाही तक्रार दाखल केलेली त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार अर्जाचं पत्र लिहिलेलं आहे गुन्हा दाखल करून घेण्याचं काम पोलिसांचं आहे मॅडम तर पोलीस गुन्हा का दाखल करत नाही तोच आमचा प्रश्न आहे ना पोलिसांवर दबाव कोणाचा आहे नक्की गुन्हा का दाखल करत नाही एक शासकीय अधिकाऱ्यानं खंडणी मागितल्याचं जर त्यांना तक्रार अर्ज केला असेल तर त्याच्यावर खंडणीचा दा गुन्हा दाखल का होत नाही क्लासेसचा कारभार पारदर्शक आहे का नाही पुरावे साधक एक लक्षात घ्या तुम्ही विषय डायवर्ट करू नका मूळ मुद्दा काय आमची मागणी काय खंडणीचा गुन्हा काम आहे गरबरोबर केला शंभर टक्के शंभर टक्के त्याचे जो पण सहकार्य असतील त्याच्यामध्ये त्यांचे काय जे गावतील रागे दोरे तर सर्वांना आरोपी करा इथं जर तुम्ही विषय डायव्हर्ट होऊन जर असं होत असाल की एका व्यक्तीला किंवा एका समाजाला जातील टार्गेट केलं जाते असा कोणताही विषय नाही तो इंटेन्शन घेऊन आम्ही आलोच नाही आमच्या हातात काय कागद पडलेले आहे आमच्याकडे पुरावे आहेत या पुराव्याच्या आधारे आमचं एवढंच म्हणणं आहे की त्याच्यावर गुन्हा दाखल का केला जात नाही त्याच्या मागे नेमकी कोणती शकते मुख्यमंत्री कार्यालयाला परत लिहिलेलं आहे ना त्यांनी सगळं माझ्या कार्यालयात मार्फत केला असेल ना त्यांनी आज जसं आम्हाला एका तक्रार करायचं असेल तर आम्ही कलेक्टर ऑफिस मधून करतो <coughs> आहो सर ते विद्यार्थी सर्वसामान्य कुटुंबातून आलेले असतात जो मोठ्या बापाचा मुलगा असेल तो कोचिंग क्लासेसला फी भरून ना क्लास आहे तो माझ्योती मार्फत कशाला घेऊ सर्वसामान्य कुटुंबातील मुलं समोर येणार आहेत का कधी भीतीपुटी उपस्थित राहतो ना एक लक्षात घ्या मी एक सर्वसामान्य सामाजिक संघटनेचा कार्यकर्ता असू मी साधी फेसबुकवर पोस्ट जरी टाकली साधी फेसबुकवर पोस्ट ती ही अगदी घटनात्मक दृष्ट्या कुठंही चुकीची नसलेली तरी माझ्या गुन्हे दाखल झालेले बरोबर त्या पत्रकार परिषदेला तुम्ही असालच मग हा गरबुड याच्यावरती दोन दोन तक्रार दाखल असताना गुन्हा का दाखल होत नाही ह्याच्या मागे कोणती शक्य नाही चौकशी समिती नेमलेली ने आहे त्यानंतर पंधरा तारखेला वीस तारखेला महाज्योतीच्या अधिकाऱ्याने तक्रार दाखल केलेली पाहूया आता पुढे काय होतं याच्यानंतर काय त्याच्यावर गुन्हा दाखल झाला तर ते शेवटी पोलीस प्रशासन जे काही जागेदूर असेल ते शोधेल गुन्हा नाही दाखल झाला तर त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी असतात आम्ही जिल्हाधिकारी मार्फत कार्यालयामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊ किंवा मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ आम्ही जे काही लोकशाही पद्धतीने आम्हाला आवाज उठवता येईल तो त्या पद्धतीने आम्ही आवाज उठवू कारभार पारदर्शक आहे एक लक्षात घ्या कुठल्याही गोष्टीचं आतुराय आमच्या हातात पण काही पडत नाही तोपर्यंत आम्ही कुणावरही करू शिकल मी तेच सांगतो तुम्हाला मी तेच सांगतो कुठल्याही गोष्टीचा पुरावा हातात पडस्तो आम्ही बोलू शकत नाही तुम्ही आमच्याकडून वधून घेण्याचा प्रयत्न करायला तर आम्ही बोलू शकत आमच्या हातात पुरावा नाही मागणी करू शकतो ना आमच्या हातात पुरावा पाहिजे ना हा चौकशीची मागणी करू शकतो ना आम्ही काय अडचण नाही तसं शेवटी जर आमच्याकडे तशी काय ऑथेंटिक माहिती आली तर शंभर टक्के करा चौकशी करण्याची मागणी काढण्यासाठी आमच्याकडे काय तर पुरावा पाहिजे माहिती पाहिजे स्वर्ष असतात माहितीची नाही पुरेशी पुरेशी माहिती नाहीयेच ना आमच्याकडून माहिती आल्यानंतर आम्ही नक्कीच मागणी करू सर्वच कारभार पारदर्शक पाहिजे पुण्याची जे काही सामाजिक आणि सांस्कृतिक ओळख आहे ना त्याला गालबोट लागू हीच आमची मागणी इच्छा आहे तेच सांगतो ना सर वीस तारखेचा अजून कोणाला दाखल नाही बरोबर कुणाला माझी होती ना हे नेमलं ना चौकशी समिती नेमली ना ने ने सर चौकशी समिती नेमल्यानंतर मग त्यांनी तक्रार दिलेली बाळासाहेब यांचा संबंध काय लक्ष्मण हाके आणि बाळासाहेब सानव यांच्या माध्यमातून महेर गरबोडे सामाजिक न्याय मंत्र्यांना भेटतात त्या त्यावेळी जे सामाजिक न्याय मंत्री था था, था था। वार है, हे सामाजिक न्याय मंत्र्यांच्या संबंधितच हे सगळं विषय त्यासाठी वारंवार सामाजिक न्याय मंत्र्यांना भेटण्याचं कारण काय त्याच्या मागचा उद्देश काय हेतू काय आता असे काय क्लासेस वाले सांगतात की सामाजिक न्याय मंत्र्यांबरोबरचे फोटो दाखवून आम्हाला भीती दा, दाखवली जाते तुमचं टेंडर घालू हे करू ते करू ते सकल चौकशी व्हावी ना जे काही संबंध असतील ते कारभार भीती काय कुणाला टेंडर जाण्याची भीती असतील तर ते पुढे आले असते ना ते बोलले असते मला काय म्हणायचं कारभार व्यवस्थित आहे पारदर्शक आहे का नाही बघण्याचं काम सरकारचं या मागणी आम्ही करतोय ना आम्हाला जे निर्देशनाचं आलं त्या संबंधित मागणी करतो मुळात सगळ्यात मोठा यातला प्रश्न एकच आहे की महेश गरबडीची मागे कोणती शक्य की त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही सुरुवात तर उद्या नंतर जे काय असेल ते समोर येईल ना आवडू जर पारदर्शक तपास झाला ते तपासात समोर येईल ना मी तेच सांगतोय सोशल मीडियावरती जर चार गोळी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी लिहिल्या तर माझा गुन्हा दाखल होतो मग महेश गरबुडीवर खंडणीचा आरोप असताना तसंच शासकीय अधिकाऱ्यानं पत्र पोलीस स्टेशनला नागपूरच्या लिहिलेलं असताना त्याच्या गुन्हा का दाखल होत नाही विद्यार्थ्यांनी पत्र दिलेलं असताना त्याच्या गुन्हा का दाखल का होत नाही हाच सवाल आहे ना काहीतरी शक्ती असेल त्याच्या पाठीमागे आक्रमक मग आंदोलन वगैरे काय नाही सर पत्रकार परिषदेत ना आम्ही आता सुरुवातीला आमची मागणी मुद्दा पोहोचवलेला आहे त्यानंतर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत महाराष्ट्रभरातून ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांना असा काही त्रास झाला असेल त्यांनाही समोर येण्याचं आम्ही आवाहन करतोय काय क्लासेस चालकांना त्रास झाला असेल त्यांनाही आम्ही समोर येण्याचं आवाहन करतोय आणि आम्ही त्या माध्यमात जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना आम्ही पत्रव्यवहार करू मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ त्यांची चर्चा करून त्या नंतर जर काय त्यातनं निष्पन्न नाही झाले किंवा समोर कारवाई नाही झाली तर लोकशाही पद्धतीनं ज्या प्रकारे आंदोलन करता येईल आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवता येईल किंवा सरकारवर दबाव आणण्यासाठी जे जे करावं लागेल ते आम्ही करू लोकशाही पद्धतीने